सो हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. शेडगे, आपण कुठं चाललो?
डीमार्ट.
कशाला?
सामान खरेदी करायला नको का? उद्याची तयारी.
सामान कसला? उद्याची म्हणजे फार्म हाऊसला चाललो, सॉरी, फार्म हाऊसला चाललो आम्ही.
सॉरी.
तर डीमार्टला चाललो, बघू काहीतरी खायला घेऊ. मेवनीस पकड घेऊ हो. मेवनीज आमची पोरं खातान खातान लय वाईट खातान मेवनीज, लय वाईट. आता भैयू मागशी नाही येते गाडी घेऊन, आम्हाला पुढं पाठवलं त्यांनी. तो गाडी घेऊन येतोय का काय करतोय काय माहिती बाबा. किती 15 मिनिटं झालं तरी अजून तो गाडी घेऊन येतोय. आला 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 आलाय आलाय आलाय.
येस, शूट घे.
थोडा टाइम का केला तुम्ही?
गाडी पेट्रोल ना.
मग पेट्रोल टाकवा होता का?
पैसे बघतो, यांच्याकडशी घेतो ना पेट्रोल.
चालेल, ठीक आहे. काय काय बोलला?
फुकटचा पेट्रोल पैसे कोण घालवले, यांच्याकडशीच घेणार.
येस.
सामान भरायला मी, नियोजन करायला मी, सगळं आम्हीच करायचं, बाकी काही शिकतो.
पुरता एक गाडी भेटली आम्हाला, टिपली लोक आलं म्हणून आम्ही दोघा चाललो.
आता आम्ही जातो डबल.
आता थांबलो कोण गावाच्या इथं. कोणची पोर येतात, दोन का तीन जण आहेत, किती येतात काय माहिती.
जास्त जास्त.
हा जास्त येतं वाटतं. मयूर येतो. अरे तो यश कुठे गेला? तो लय पुढे गेला वाटतं. आला ग बाई, चालत आला बिचारा, चालत आला, लय लांब सोरला आला. भैयू तयार झाला उसाचा रस घ्यायला. मागा जुरमोला होता, मला घे याला घे असं काहीतरी बटला होता तो. आता फायनली स्वतः घेतोय. भैयू भैयू तीन तीन मध्ये तीन केलं. हे बघा, हाफा पॅन आणि जास्त गेलाय साल्यानी.
पैसे भरले ना?
हो. आता उसाचा रस पिला. न आता गाडी मी ड्राईव्ह करतो, कारण की ताकद आली ना अंगात. याने लय टाइमपास केला, लय टाइमपास केला, म्हणजे लय टाइमपास केला.
इथं नाहीये. मी बघितला डीमार्ट. हे
आता आलो आम्ही डीमार्टला. डीमार्टला आलो पण आमची दोन पोरं गेली पुढं, त्यांना वाटलं पनवेलला जायचे. आम्ही इथं फाटेवर आहो. न भैयू ए इकडे ये. मी काय म्हणतोय, असं कसं रे आपलं?
बोल काय बोल. सगळं आकली टोप्यान.
हा पण 15 मिनिटं झाले आम्हाला नाही आत्ता आले प्रमाणे आले का. 4x4 Thar घेतले आम्ही. ए भैयू दाखव दाखव ही भिंगरी.
अरे भिंगरी सारखी फिरते बघ.
ही बघ. आतमध्ये घुसलो ना, चिप्स टाकल्या नाही. इकडं थंडा इंडा बघतो, थंडा घेतो. काय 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 का आला भैयू?
इथं इथं तर बोल
हे बारवाचे काय चांगलाच गोबी का?
ए मी काय बोलतो, इकडे बघ ना, डीमार्ट वाले रेट वाढवता का?
बोल.
हा
रेट नाही वाढवत, असं लावून ठेवता का जसं का आपण आलं का सगळ्यांच घेऊन जावा.
काय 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 काय
स्वस्त लावताना चुत्या बनवून. काही नाही.
काय घेतला भैयू? काय या बडवायझर?
स्ट्रॉंग स्ट्रॉंग बटवायझर.
द्यावरला मोठं वाटत.
आता या थंड्याची प्राइस किती किती आहे?
काल 64 रुपये होती, आज 85 आहे. आणि तिथं काल 60 रुपये होती, ती आज 85 गेली. मी हे बघ कार्ट मध्ये ऍड पण केलं मोबाईल मध्ये, दाखवतो तुला.
दाखव दाखव. ही कोण होती ती वॉलपेपरला?
बघ परत बघ.
आईला तर नाही भारी रे.
डीमार्टचा ऍप घेतलेला त्यासाठी मी.
वॉलपेपर दाखव त्याचा.
नाही थांब, आता झोलमाला बघायला भेटेल बघ काहीतरी.
हे बघ किती ऍड केलं बघ, 1600 रुपये आलतं माझं. आणि ती मला थांब ना.
मागव ना.
हे बघ स्प्राईट आज कितीला आहे बघ. काल ते
दाखव.
सदोतीस बा, 63 रुपयाला आहे.
हो, सो नाईस.
63 रुपयाला आहे ऑनलाईन. पण त्या दिवशी घेतली ना, घेतलेली ना, आज नाही.
स्प्राईट घेऊ, स्प्राईट घेऊ. आज किती?
आज 85ला आहे.
85ला आहे. मी बसले आता 4x4 Thar मध्ये. यश ड्रायव्हर आहे, बघू शकता.
अरे डिमार्टवाला मारतील आपल्याला धरून.
त्या गाडीवर बसलेलो, सगळी पब्लिक बघत होती बरं की ह्या काय असा बसल्यावर गाडीवर नाद आहे का माझा.
कितीला आहे ती बघ, 35 रुपयाला आहे. 35 रुपयाला लागला.
लो मेवणी जो जोर घालणार म्हणजे घालणार.
100%.
हा, काय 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 भैयू, भैयू काय बोलला?
हलवा. काय नाही, रबडी घालची इच्छा आहे.
रबडी घाची खाऊ बाई.
ते बोलताय.
आई, ती 9 रुपयावाली लस्सी कुठे आहे?
असेल थांब इथं शोधते.
बघ, शोध झालं ती पिऊ चौगाव. कुठं आलं माहितीये का भैयू?
पहिली डेअरी, पहिली डे.
कुठं आलो आपण? हे इथे सांगा ती.
काल्याला का काल्यावाल्या डेअरीन आलो, पहिली डेअरी.
ही पहिली डेअरी आहे.
पुढची डेअरी आपण डेअरीन.
कुठं आलं? डेअरी, रामश्याम डेअरी.
रामश्याम डेअरी.
त्यांना काही घ्यायचे ते घेऊ दे. मी आपला मस्त कारमध्ये बसलेला आहे आपल्या.
दिलं बिलं नाही मार.
एन्जॉय. आपला ड्रायव्हर यश आहे.
500 ग्राम. हे आरत्या टोटल पहिले.
काय नाही, बाकी अजून पुढे इकडे काय घेऊ त्या घेऊ, बघू. मोमोज वगैरे काय घेणार का?
असलं फालतू वस्तू घ्यायची नाही, ब्रँडेड लागतात, ब्रँडेड.
अरे बापरे, हे वाटतं ना घ्या भाजी बनवू.
भाजी नको.
पराठा घ्यायचा प्लॅन चालू आहे.
कितीला आहे? कितीला आहे? थांब बघू दे.
कितीला आहे
रिटर्न ठेवायचं का?
ते बघ.
130 रुपयाला आहे.
130 रुपयाला आहे.
मग आहे मम्मीला बनवायला सांग.
रिटर्न रिटर्न 100च्या खाली. त्याची भांडी पण भेटता नाही तर डिमार्ट मध्ये सोन्याची. सोन्या एवढा महाग आहे तरी पण बघ असं डायरेक्ट.
घासल्यावर चांदी होत आहे, घासल्यावर चांदी होत आहे.
सोन्या एवढा महाग आहे तरी पण डिमार्ट मध्ये इकायला यावं सोन्या आहे ना बाबा, बोलून सोय नाही. अरे बल बिल कशाला घेते शेटगे?
ती आपण दोन दोन काढू पण जाऊ.
अरे बल खराब झालं रे आता.
घरातला का? मला वाटलं फार्म हाऊसला लावायला बल.
अरे चल फार्म हाऊसला टाकू.
काय काय
फार्म हाऊसला आहे ते काढून आणलो होता येताना. सार्थकने ऍक्च्युअली चार आणले, आता सगळंच घेऊन येऊ.
बरं काम आहे बाबा.
एलईडीच काढून नको.
हॉटेल गाड ॲपीची हिजन अक्षाचा पोट भरेल ना रे सहज.
एक गोटान संपली. बरं, अक्षाला भरल द्या, पोट
चल
हा.
भरल.
पॉट बदल पॉट.
पोट भरेल म्हणजे डायरेक्ट टाईट होईल तो ती बॉटल पिली. कसं बिल करायला चाललेलो, परत आणलं आणि इकडं काय काम आहे काय माहिती बाबा. हे यो ब्रेक मारते, ब्रेक लय हार्ड ब्रेक मारताय का असला तर. हे बघ गोली <laughs> बाबा, हे बघ टोकलो. काय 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 ते कशाला?
महाराष्ट्र चहा. पण आपल्याला येवले चहा आवडतो, येवले.
एवढे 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 बारीक पर्यंत सारखं खेळ करत बसता. इथं आलो बिलिंगला हे बघा, हे दोघा गप आपलं उभं आहेत माग.
हे मोबाईल येतं का?
ए आयफोन 6 ना यो कडक.
हे बघ आयफोन 3 आहे.
अक्षय बघ, ह्यो अक्षया, ह्यो देवराज
हा,
ग शिंदे.
दशिंदे.
ओके. वगैरे घेतला. बिल आमचा किती झालं रे?
1600 रुपये.
1600 रुपये फक्त. 1600 गेल्या वेळी तीन का किती हजार झालता ना?
3.5.
3500 बिल झालता ना. आता सस्तान काम निपटला आम्ही डायरेक्ट.
अजून जायचे ना पनवेलला.
येस, अजून पनवेलला जायचे ते आपण बघा पुढं. तू यांच्या मारायला घेतला सामान आज चेपू चेपून भरता अक्षरशः चेपून चेपून.
ये जा ना, दुसऱ्यांना एक अरे
कुठं आणू सांग, कुठं
हे काय इकडे सो नाईस झालाय, सो नाईस.
त्यांनी दिली तर घेईन मी.
इकडे डिकी बघा काय आहे.
इकडे रिक्षा करायला लागलो.
तेच नाही आवडत.
नांदगाव घेतला ब्रेक, पाणी प्याचा. यशला काही थंड धरताना नाही. मिनी बरोबर इथं गॅपिन ठेवला.
नांदगाव गाव आवडतंय का?
काय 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 बोलला?
त्याचा नांदगाव गाव आवडतंय.
काय कोणचा कोणचा? इकडे आलो भाजी मार्केट मध्ये. आलं तर नाही भाजी मार्केट मध्ये काय काम आहे काय माहिती नाही. निघलो निघलो बाहेर निघलो.
मार्केटमध्ये काम
काय आता थांबल्या रिओ साठी, रिओ भेट नाही आम्हाला. या दुकानात आल्या. काय रे, गाडीची चावी चावी हव्या गाडीला ठेवतात का नाही? गाड्या चोरीला जाणार तर आईला तर नाही यायचे. आता आम्ही आलो हायवेशी. लय गोलीचा वेग 120 नाही अजून मागच होतोय बघा. आले ना तशी 80च्या स्पीडला. दोघांची इथं ट्रॅफिक असतेच असते. आलं काय इथं काय माहितीये बघा, इथपर्यंत पुढं काहीच नाही. आता आलो कोणला, परत कोणला आलो न काय रे भाई, कोण येतंय घेऊन? प्रकाश.
प्रकाश प्रकाश.
प्रकाश येतोय रिओच्या बाटल्या दोन घेऊन.
ए दोन बाटल्या नाही, बॉक्स घेतो ना.
शेडगे किती पिणार? सॉरी, बॉक्स बॉक्स घेऊन येतोय दोन.
त्याला बाटल्या काला करतो पुराच्या काशी दोन बाटल्या.
संध्याकाळी दोन बॉक्स येतात, टोटल चार आहेत.
इथंच बसून पिऊ, इथंच बसून पिऊ राहून
काय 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 काय? हो देख रहे हो उसके बोल, देख रहे हो बोल कैसे आणले. मुठे मुठे पकडून आणले यांनी यार. यो हे मुठे बघा, मुठे बघा, या मुठे हे बघा
पाण्या बुट मार.
ते ना यार. यो नाही, यो एक मुठे आलाय आमच्या बरोबर.
ये संजय ते गावात नटराज.
केस बघू कसं आपल्या जेमन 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 कट बघू, कट बघू, कट बघू. याला बोलतात जेवण्या.
या या काय विचार.
आता आलो यश संजय इथं, सगळा सामान ठेवला यश संजय इथं.
तिने बल कशा आणलं बल?
ते यस आहे, यस आहे.
बल्बील ते भाई पाबोसला लावायचे ते. तर ती आपण डीजेची लाईट तर येऊ नाही शकत नाही, लावतात झाकझुक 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 झाकझुक.
फार्मचा आणायचा असता लावायचा नाही. हो रे.
तो ती रील्स आहे ती अशी, तो असं रबर वरती गेलो, लाईट बंद होते, रबर खाली गेलो.
हो येस येस. आंब्याची सोय केली, दुसरी कसली सोय नाही करत तो.
दुसरी कसली सोय पाहिजे तुला?
मांजर कुठे आहे बघ रे ती.
का
मांजर कापली.
उजेड कमी आहे का मम्मी? मम्मी चेकिंग करून
कशी बुटा घातली बारीक होता रे यश. ए यश, तुझी बुटा मला बारीक होता ना.
ते ना आपण या ड्रेसिंग शकता, या ड्रेसिंग शकतो, ते ड्रेसिंग टाकू पब्लिकला.
हा आता शेडगेंच्या इथनं चाललो मला फार्म हाऊसचा काहीतरी मॅटर झालाय, तो बघायला जातो. बहिणीला काय माहिती, त्याने मला घाई घाई बोलवला. तो ते या बोलते लवकर मॅटर झाले फार्म हाऊसचा. तर बघू आता त्याच्यावर जाऊन काय झाले. फोनवर पण नाही सांगत काय झाले काय नाही त्या.
बोला आर्यनला फोन लाव.
यो एक कॅन्सल झाला.
फार्म हाऊसला जाणार.
कांदा वगैरे घेतल्यानंतर भैया अजून काय काय घ्यायचे?
घेऊ काय ते?
हॅलो, आमचे सोमवारचे बाजारात भाजी घ्यावाला उद्यासाठी. शिमला मिरची पण घेतली. आता भैयू लय काम करतो लय. फार्म हाऊसचा क्रेडिट भैयूलाच.
500 द्या मग.
यूज कष्ट घेतोय, बाकी कोण नाही.
पण ऐकलं का तू?
काय रे काय काय माझ्या हातून दिला.
काय बोलले ऐकलं का?
आता काय ऐकायला तर लागेलच, कारण की सगळा काम केलं ना बाईंनी.
घाम फुटला.
गामा गम बामण डोंगरी भाजी वगैरे सगळं घेऊन झाला.
अरे.
आता आलो घरी, ब्लॉग करतोय. Bye bye tata. Saumya bye bye tata बोल.
Bye bye tata.